नमस्कार मित्रांनो, मी मेघा पार्शेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर स्वातंत्र्य दिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर भाषण घेऊन आली आहे. झेंडा फडकतो अभिमानाने, आठवण येते बलिदानाने. भारत माझा स्वप्न सुंदर, नतमस्तक होतो वीर जवानाने, नतमस्तक होतो वीर जवानाने. सन्माननीय प्रमुख पाहुणे, आदरणीय शिक्षकगण, उपस्थित पालकवर्ग आणि माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, आज पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन. हा दिवस प्रत्येक भारतीयांच्या हृदयात अभिमानाने वाजणाऱ्या ढोलासारखा आहे. आजच्या दिवशी आपल्या मातृभूमीला ब्रिटिश राजवटीपासून स्वातंत्र्य मिळाले आणि आपण स्वतंत्र भारताचे नागरिक झालो. स्वातंत्र्य ही केवळ एक संकल्पना नाही, ती हजारो हुतात्म्यांच्या बलिदानातून मिळालेली अमूल्य देणगी आहे. महात्मा गांधी, पंडित नेहरू, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, झाशीची राणी लक्ष्मीबाई, लोकमान्य टिळक आणि अशा हजारो क्रांतिकारकांनी आपलं सर्वस्व अर्पण केले. त्यांनी फक्त गोळ्या नाही झेलल्या, तर अत्याचार, तुरुंगवास, उपवास आणि कष्ट यांच्या कडवट चवीलाही गोड मानलं, फक्त आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी. आज आपण मोकळ्या आकाशाखाली न घाबरता बोलतो, शिकतो, लिहितो, स्वप्न पाहतो. याचं कारण म्हणजे त्याग करणारे ते वीर सेनानी. आजच्या दिवशी आपण राष्ट्रध्वजाला वंदन करतो, राष्ट्रगीत म्हणतो, देशभक्तीच्या आठवणी जागवतो. पण खरी देशभक्ती म्हणजे आपलं काम प्रामाणिकपणे करणं, देशात स्वच्छता राखणं, शिक्षण, विज्ञान, शेती, संरक्षण यामध्ये प्रगती साधणं. आपण विद्यार्थी आहोत. आपल्या शिक्षणात प्रगती करून आपण देशासाठी एक चांगला नागरिक बनू, तरच भारत माता खरी प्रगती करेल. मित्रांनो, फक्त आजचा दिवस नाही, तर प्रत्येक दिवस देशासाठी जगण्याचा असावा, कारण स्वातंत्र्य जपणं ही आपली जबाबदारी आहे. देशासाठी झटणं हेच खरं स्वातंत्र्याचं मूल्य आहे. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.